श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत बैठक, सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात पर्यटन सप्ताहाचं आयोजन आणि महानगरपालिकेतील तीस वर्षापूर्वीच्या कागदपत्रांचं डिजिटायझेशन करणार. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. श्री क्षेत्र पंढरपूर इथं तीर्थक्षेत्र विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच मुंबईत एक बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि भूसंपादन उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांना प्रकल्पाबाबतची संपूर्ण माहिती दिली. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासासाठी हा कॉरिडॉर होणं आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक असणारं भूसंपादन करताना संबंधितांना विश्वासात घेऊनच पुढील कारवाई केली जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वतंत्र तीन उपजिल्हाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत. हे अधिकारी पंढरपूरमधील बाधित व्यापारी आणि मिळकतदारांशी प्रत्यक्ष भेटून चर्चा करणार आहेत. सोलापूर हा आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व असलेला जिल्हा असून जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी येत्या जागतिक पर्यटन दिनापासून ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात पर्यटन सप्ताहाचं आयोजन करण्यात येणार आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज यांनी नुकतीच ही माहिती दिली. या सप्ताहादरम्यान जिल्ह्यात उत्पादित होणाऱ्या विविध वस्तू, प्रसिद्ध तीर्थक्षेत्र जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांची अधिकृत नोंदणी व्हावी आणि त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता यावा यासाठी शासन ॲग्रीस्टॅक अर्थात शेतकरी ओळखपत्र ही योजना राबवत आहे. सोलापूर जिल्ह्यात जवळपास आठ लाख चौऱ्याण्णव हजार शेतकरी खातेदार आहेत. ऑनलाईन नोंदणी केली आहे. उर्वरित शेतकरी खातेदारांनी तातडीनं ॲग्रीस्टॅक नोंदणी करावी असं कृषी विभागानं कळवलं आहे. शासनाच्या योजना मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅकची नोंदणी बंधनकारक आहे. त्याशिवाय पीक विमाही घेता येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी करावी असं आवाहन कृषी विभाग सातत्यानं करत आहे. सोलापूर शहरात सार्वजनिक ठिकाणी शांतता आणि सुरक्षितता कायम राहावी, रात्री अपरात्री होणाऱ्या गुन्हेगारीला चाप बसावा, रात्री नशा करून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर नियंत्रण यावं यासाठी सोलापूर शहर पोलिसांनी गस्त वाढवली आहे. या गस्ती दरम्यान गेल्या पंधरा दिवसात नशा करून फिरणाऱ्या तसंच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या दोन हजार पाचशे पस्तीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी सातशे एकोणतीस जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे, तर इतरांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरातील सात पोलीस ठाण्यांच्या हद्दीत ही गस्त सुरू करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेतील विविध विभागातील जवळपास तीस वर्षांपूर्वीची कागदपत्र आता कायदेशीर पद्धतीनं नष्ट करण्यात येणार आहेत. त्या कागदपत्रांचं आधुनिक पद्धतीनं जतन करण्यासाठी आता त्याचं स्कॅनिंग करून ती संगणकावर जतन केली जाणार आहेत. या संदर्भातील आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पालिकेतील विभाग प्रमुखांना दिले आहेत. जिल्ह्यात यावर्षी फेब्रुवारी आणि मे महिन्यात अतिवृष्टी आणि अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. त्याच्या भरपाईपोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी सातत्यानं करण्यात आली होती. त्यामुळे शासनानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी त्र्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. लवकरच नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांडे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.